दगड जरी उभा केला आणि वरती आमच्या नेत्यांनी सांगितलं की हा निवडून आणायचा, तो आम्ही आणायचा पूर्णपणे केडरसहित.
हं. बरं.
सगळे कार्यकर्ते जोमाला लागून काम करतात. निवडून आल्यानंतर त्याचं काय करायचं हे त्याच व्यक्तीने निर्णय घ्यायचा ज्यांनी आम्हाला त्याला निवडून आणायला सांगितलं होतं.
सांगितलं. ओके.
आमची जबाबदारी निवडून आणण्यापुरती होती, ती आम्ही आमची जबाबदारी पार पाडली. आमचा विषय तिथं संपला. माझा आमचे आम्हाला सूचना आली की असं असं करा, तर करू.
सत्यजित तांबेंचं पुढं काय झालं? काय नक्की तुम्ही तेवढ्यापुरतीच त्यांना मर्यादित ठेवलं की पुढे काही होणार आहे नगरमध्ये पुन्हा खळबळ काही?
आम्हाला जो आदेश वरतून येतो त्याचं आम्ही पालन करतो.
बरं.
मी तुम्हाला अगोदरही सांगतो, मी तेव्हाही बोललो होतो, दगड जरी उभा केला आणि वरती आमच्या नेत्यांनी सांगितलं की हा निवडून आणायचा, तो आम्ही आणायचा पूर्णपणे केडरसहित.
हं. बरं.
सगळे कार्यकर्ते जोमाला लागून काम करतात. जो भाजपचा आणि काँग्रेसचा फरक सांगितला तसा तसं आम्हाला वरतून सूचना आल्या, आम्ही त्यांना निवडून दिलं.
ओके. बरं.
निवडून आल्यानंतर त्याचं काय करायचं हे त्याच व्यक्तीने निर्णय घ्यायचा ज्यांनी आम्हाला त्याला निवडून आणायला सांगितलं होतं.
सांगितलं. ओके.
आमची जबाबदारी निवडून आणण्यापुरती होती, ती आम्ही आमची जबाबदारी पार पाडली. आमचा विषय तिथं संपला. आता निवडून आल्यानंतर त्याचं पुढं काय हे त्या व्यक्तीने ठरवायचा अधिकार आहे ज्यांनी त्यांना संधी दिल्याचा निर्णय घेतला.
घेतलं. ओके. तुम्ही म्हणता त्याच्याशी पुढे आता पुढे काही करणार.
त्याचा आमचा काय आमचा काय संबंध नाही पुढे त्यांच्या भविष्याचा. माझा आमचे आम्हाला सूचना आली की असं असं करा, तर करू.
ओके. अ, तुम्ही संसदेमध्ये पाच वर्ष होता, तर संसदेमधले तुम्हाला जाणवलेले म्हणजे अ, कोणाची भाषणं तुम्ही ऐक आवर्जून ऐकली, कोणाचं आवडलं तुम्हाला, कोणते मुद्दे तुम्ही स्वतः मांडलेले आवडले, त्याबद्दल काही प्रकाश टाकू शकाल?
नाही, मला असं वाटतं सगळ्यात महत्त्वाचं कलम तीनशे सत्तर हटवण्याच्या वेळेस जे दोन भाषणं झाले, एक तिकडच्या लद्दाखचा जो खासदार आहे त्याचं भाषण लाईव्ह ऐकत होतो, सगळेच ऐकत होते, कारण की ते सेकंड लास्ट भाषण होतं अमित शहा साहेबांच्या अगोदरचं.
बरं. हं. ओके. हं.
तर स्थानिक खासदार असल्यामुळे तिकडची परिस्थिती आणि ज्या पद्धतीने त्यांनी मांडणी केली, तुटल्या फुटल्या हिंदीमध्ये मांडणी केली, पण इतकं ते भाषण उठलं त्या काळात आणि आम्ही लाईव्ह ऐक ऐकल्यामुळे जेव्हा देशभक्तीचा विषय असतो, देशाचा विषय असतो, तेव्हा ते एक वेगळं ॲड्रेनलिन असतं.
हं. हं.
आणि त्यानंतर अमित शहा साहेब जे बोलले त्या तीनशे सत्तर बिलाबद्दल, तर ते कधीच अविस्मरणीय क्षण राहिला तो लोकसभेचा, की मला असं वाटतं एक असं आपण रेझोल्युशन आणू शकलो जो देश बदलण्याची क्षमता ठेवत आहे.
हं. अच्छा.
माझं व्यक्तीच्या भाषण पाहायला गेलं तर मला जे ॲप्रिशिएशन सगळ्यात जास्त मिळालं ते कोविडच्या कालावधीमध्ये माझ्या भाषणावर होतं, की ॲज अ डॉक्टर जे मी मांडलं, जी मांडणी केली, कोरोना कसं लोकं अफवा पसरवतात, कसं आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून वॅक्सिनेशन झालं, कसं देश वाचला, हे जे जे काही मी मांडणी केली तर त्याला ड्युअल इम्पॅक्ट आला.
हं. हं.
एक वक्तृत्व असणं आणि दुसरं डॉक्टर म्हणून ते बोललं गेलं, त्यामुळं त्याला तेवढं फर्मनेस आलं.
हं. ओके.
आणि अनेक माझे मित्र कॉलेजच्या लेवलला, शाळेच्या लेवलला, वेगळ्या वेगळ्या राज्यांमधून मला त्यांनी व्हेरी नाईस स्पीच असा मेसेज टाकला. तर मला वाटतं की that was माझ्या प्रोफेशनशी निगडीत भाषण करू शकलो, अनेक लोकांना उत्तर देऊ शकलो, तर तो माझा व्यक्तीचा आवडता स्पीच राहिला.
शिकलो. आवडतो विषय तो. ओके.